वर्धा जिल्ह्यात समाज प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन. वर्धा जिल्ह्यातील अलीपूर येथे शंकरपट कमिटी व्यवस्थापनच्या वतीने समाज प्रबोधनकार इंजिनियर भाऊसाहेब ठुटे यांच्या समाज प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. समाज प्रबोधनकार इंजिनियर भाऊसाहेब ठुटे यांचे सर्वप्रथम शंकरपट कमिटी व्यवस्थापनच्या वतीने श्रीराम साखरकर व गोपाल मेघरे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. समाज प्रबोधनकार भाऊसाहेब ठुटे यांनी युवकांना सांगितले की व्यसनाच्या आहारी न जाता मिळेल ते काम करा. काम करण्याची कसल्याही प्रकारची लाज बाळगू नका. व्यसन लावून घेऊ नका. व्यसनापायी संसार उद्ध्वस्त होते. युवकांनी जागे होऊन समाजासाठी काम करावे, समाज घडवावा, देशासाठी काम करावे, तरच जन्माचे सार्थक होईल, असे समाज प्रबोधन कार्यक्रमामधून इंजिनियर भाऊसाहेब ठुटे यांनी उपस्थित नागरिक बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी शंकरपट कमिटी व्यवस्थापनने खूप परिश्रम घेतले. MISSION JANJAGRUTI न्यूज चॅनल करिता चैताली गोमासे, वर्धा.